नमस्कार मित्रांनो, आज आपण मासुर्णे मैदान निमसोड कदमवाडी हिंद केसरी मैदानाला आपण उपस्थित आलोय. तर मित्रांनो, माळशिरस हे प्रसिद्ध बैलगाडी क्षेत्राचं नामांकित गाव आहे. त्या गावातला एक बैल जपान इथं 37 मध्ये गट पास केला आहे आणि मित्रांनो अतिशय जबरदस्त गाडी पळाली. आज त्यांचे मालक जे त्यांचे बैलाचे फॅन इथं उपस्थित, आपण त्यांच्यावर काही गोष्टी चर्चा करणार आहेत आणि काही गोष्टी आपण त्यांच्याकडे जाणून घेणार आहेत. बैल कसा पळतो, बैलाला पेरं कसं मिळतात आणि कुठले कुठले नामांकित त्यांनी किताब पिटकवल्यात. आता नमस्कार, तुमचं नाव?
किरण बोडरे.
कोणतं गाव?
फोंडशिरस.
तर याच्या आधी कुठं कुठं मोठं मैदान केलेत तुम्ही?
वेळापूर, वेळापूर.
वेळापूरला 3 नंबर केला आहे.
वेळापूरला 3 नंबर केला.
तर ह्याच्या आधी तुम्हाला तुम्ही टॉपचं बैल ह्याच्यावर कोणतं कोणतं घातलं ते?
आजपर्यंत टॉपचा आम्हाला पायरा भेटलाच नाही. ज्या दिवशी टॉपचा बैल भेटेल ना त्या दिवशी आम्ही कोणाची पण टॉपची गाडी मारू.
का भेटलं ना तुम्ही टॉपचं पेरं मागितलं का कधी?
वायदी मागते ती, मागितला आम्ही सगळ्यांना बैल मागितला, पण वायदी मागते, त्यामुळे आपण सगळे पोरांचा बैल, आम्ही काय कोणाचा हे नाही, आपल्या कष्ट करून आम्ही सगळे बैल पळवतो आमच्या आमच्या हिमती स्वतःच्या.
अशी तुम्ही वायदी मागितल्या आणि तो बैल तुम्ही मागं टाकला, असं इतिहास घडलाय का कधी मैदानात?
हो, आम्ही वेळापूरच्या मैदानात ज्यांनी आम्हाला वायदी मागितली त्यांची सेमीला आम्ही 3-4 टांग्यानं गाडी मारली.
मित्रांनो बघा, ज्या अजून कडनं गाडी वायदी देऊन बी तो बैल मागितला होता तर तो बैल त्यांनी दिला नाही.
कडन अजून
आणि वेळापूरमध्ये पब्लिकचं भिताड म्हणजे ही मित्रांनो लय मोठी गोष्ट. कडनं पळून सुद्धा ती गाडी मारली म्हणजे अजीब गोष्ट नाही मित्रांनो. खरंच हे मित्र बोलतात म्हणजे बैलच असा जपान. मित्रांनो बघू शकता तुम्ही, त्याचा सेप बघू शकता. सेप काय नसतो मित्रांनो, ही सगळ्यांची बहामूती आहे. का तर ह्याच्या आधी तुम्ही याच एक आतला इतिहास मधलं कुठलं मैदान झाले त्यांना सगळ्यांचं नाव तिथं रोशन केलंय.
वेळापूरचं
वेळापूरचं एक नंबर केला होता तिथं, 3 नंबर केला होता, पण गाडी
3 नंबर केला, 1 नंबर पळाली होती. मनातली आमच्या सर्वांच्या मनातली 1 नंबर तिथं गाडी पळाली होती. ज्या आम्हाला गाड्या मारायच्या त्या आम्ही सगळ्या त्या मैदानात गाड्या मारल्या.
मित्रांनो बघा, ज्या मैदानात गाड्या मारायच्या त्यांनी ह्या बैलांना त्यांचं सगळ्यांचं स्वप्न पूर्ण केलं. असंच मित्रांनो आता फॅन बॉल प्रत्येक बैलाचे जे बैल मारले त्यांच्या पाठीमागे 100 ते 20 पोरं ते फॅन बॉल. पण असा आपल्याला जपान बैल आज मैदानात मला इच्छुकांना आज मुलाखत घ्यायला भेटली. हेच मी गरीब बैलांचे प्रत्येक गरीब बैलांची मुलाखत घेत असतो, का तर आपली गरीब बैल उठून दिसली पाहिजे. आज आपली ही बैल उठून म्हणजे प्रत्येक मैदानात आपल्या बैलाचे पेहरं भेटलं पाहिजे. या वायदीमुळे पेहरं भेटून झालं. आज आपण त्यांच्या अक्षरशः तोंडानं ऐकून या आतापर्यंत त्यांना वायदी किती मागितल्या. दादा तुम्हाला एक प्रश्न विचारतो, तुम्ही बैल जेव्हा मागता तुम्हाला आता तो वायदी किती मागितल्या हो?
वायदी बरीच लय मागते ती, पण कसं आता ती बोललं नाही पाहिजे. वायदीचा विषय म्हणजे वायदी 10-15 हजार रुपये मागते. आम्ही कमी कमी माळशिरसच्या मैदानाला एक बैलाला 10,000 रुपये वायदी देत होतो, तरी पण तो बैल आम्हाला दिला नाही. 10,000 देत होतो आम्ही.
असं तुम्ही वायदी देऊन कधी बैल तुमचा सीमित राहिलाय का? काय फायनल गुला घेतलाय का?
वायदी दिल्यावर आम्हाला बैलच पुरला नाही जपानला. आमच्या ज्या बैलाला आम्ही वायदी दिली तो बैल आम्हाला पुरतच नाही.
मित्रांनो बघा, जी वायदी देऊन बी यांचा बैल गुलात राहत नाही आणि जी बिना वायदीचा बैल देतो तो गुलाल राहते. आणि जी वायदी देऊन बी बैल देत नाही त्यांची गाडी जपानमध्ये. मग जपानला आपलं कळतंय, हा नंदीला आपल्या देवासारखं कळतंय बाबा आपण काय करतोय, मालकाचं नाव रोशन आपण केलं पाहिजे. आणि आपण पुढलं काही भाव आज किती तर खोंड आज मागणं उजारात आल्या, ती मागणं उजारात कसं दावणीला असं म्हणतात की एक रीत आहे, दावणीला एकच बैल तयार होतो, तसं काही नसतं मित्रांनो, बैलाला तसं जपलं पाहिजे. मी भावा तुला एक प्रश्न विचारतो, आपल्या आज तुम्ही मला इथे इन्व्हाइट केलं, आज तुम्ही मला बोलवलं, मला खूप आनंद झाला की एक प्रश्न विचारतो, तुम्ही ह्याच्या आधी मैदानात जाता तर तुम्ही ह्याचं नियोजन कसं करता?
आदल्या दिवशी आम्ही सगळी पोरं बसून नियोजन करतो, एका ठिकाणी सगळे बसून कुठला पायरा करायचा, कुठं पळवायची गाडी, हे आधी नियोजन करतो आम्ही सगळे पोरं बोलून. आमचं ड्रायव्हर आहे आजू मधने जाधववाडीचं, त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करून सगळे आम्ही पोरं एका जागेवर बसून सगळं नियोजन करतो.
मित्रांनो बघा, चर्चा म्हणजे सगळ्या मित्रांना की कुठल्याच मित्राला नाराज ना करता हे आपले सगळे मित्र आहेत दादा, आपण सगळ्यांकडे घेऊ का आता आपले मित्र म्हणजे आपल्या फॅन फॉलोअर्स आपले भरपूर आहेत. महाशिराचा तुम्ही बघितलं परवाशी मला एक कॉल होता त्या लहान मुलाचा, तर मला एवढा अभिनंदन, हे महाशिराचे फॅन भेटलेत आपल्याला. मित्रांनो बघूया, दादा तुम्ही जोपर्यंत मैदानात जा, असा बैलांना कधी तुम्हाला नाराज केलंय का?
नाही.
नाही केलं.
हे पिंगळीत मैदान झालं होतं मध्ये बघा, तेव्हा एक नंबर बैल पळाला.
पिंगळीत. हा,
हो.
मित्रांनो बघा, म्हणजे ज्या त्या मैदानात आपल्याला बैल रिस्पॉन्स देतोय म्हणायचं.
हां हां.
आज या दादांकडे वळूया. दादा तुम्हाला एक प्रश्न विचारतो की तुम्ही नियोजन करताना असं तुम्हाला कधी आळफाटा येतो का?
नाही.
कधीच नाही आला.
नाही.
आज जपानबद्दल दोन गोष्टी तुम्ही सांगू शकता का? जपान आपला बैल तुम्ही कुठून घेतला होता हा बैल?
इथनं माळशिरसमधून.
जपान हा गाडीत माळशिरस मधून घेतला,
माळशिरसमधनं माळशिरस घेतला. किती महिन्यात असताना घेतला तुम्ही हा बैल?
एक बारका महिना, 7-8 महिन्यात.
बारका होता 7-8 महिन्याचा.
7-8 महिन्यामध्ये. तेव्हा आदत महिन्यात ह्यानं कुठली कुठली किताब, आदत महिन्यातलं एक याचं मैदान मोठं सांगा की मला कुठलं?
ते आमच्या तिथं गावात पारंपरिक मैदान भरलेलं, त्यात एक नंबर केलं.
त्यात एक नंबरचा. मित्रांनो आदतमध्ये बी स्पीड आत्ता आत्ता कोणाबरोबर पळाला ह्यो?
डीजे लक्ष्मण बैल होता. आता आहे.
आता हे काय हवा सर्जा आहे तिकडचा.
सर घेतलाच आहे.
मित्रांनो बघू शकता मित्रांनो, ही म्हणजे हितलाच आहे का?
हा.
म्हणजे मित्रांनो ह्या निमसोड गावातलाच सर्जा आहे. ही जोडी अतिशय मित्रांनो बघू शकता एकत्रच बैल बांधले ती एकत्र, म्हणजे मी पहिल्यांदा जोडी बघतो एकत्र बांधलेली आणि एकाच दावणी म्हणजे एकाच खांद्याला खांदा लावून पहिल्यांदा दोघंच असं विचार करत असतील आता आपल्या सीमेला कसं पळायचं आहे. मित्रांनो खरंच असं सगळ्यांना मित्रांनो भावांनो तुम्ही आम्हाला इन्व्हाइट केलं, मला बोलवलं, तुम्ही माझ्याबरोबर चार शब्द बोलला आणि मित्रांनो खरंच आज जपान मी तुमचा हिंद केसरी व्हावा ही मी देवाशी प्रार्थना करतो आणि दोन शब्द माझा संपवतो.